जयश्री साठे. त्यांची मी आज तुम्हाला थोडक्यात ओळख करून देते. डॉक्टर जयश्री साठे या गेली चव्वेचाळीस वर्ष संस्कृतचा व्यासंग जोपासत आहेत. त्यांनी एम ए संस्कृत सुवर्णपदक मिळवलेले आहे. तसेच त्यांनी सामवेदावर पुणे विद्यापीठातून पी एच डी मिळवलेली आहे. डेक्कन कॉलेजच्या जगविख्यात संस्कृत विश्वकोशाच्या सव्वीस खंडांच्या संपादनात त्यांचा मोठा सहभाग आहे. डेक्कन कॉलेजमधील संस्कृत विश्वकोशाच्या प्रधान संपादक तसेच डेक्कन कॉलेजच्या अभिमत विद्यापीठाच्या प्रकुलगुरू म्हणून त्यांनी काम पाहिलेलं आहे. महाराष्ट्र शासनाचा कालिदास संस्कृत साधना पुरस्कार, पंडित सातवळेकर पुरस्कार आणि इंदिरा बेहरे पुरस्कारांनी त्यांना सन्मानित केलेलं आहे. चला तर मग अशा या उत्तुंग व्यक्तिमत्वाशी आज आपण गप्पा मारणार आहोत. त्यांच्या गागाभट्टकृत शिवराज्याभिषेक प्रयोग या मराठी भाषांतरासह चिकित्सक आवृत्ती संदर्भात आपण त्यांच्याशी आज गप्पा मारणार आहोत. नमस्कार बाई.
नमस्कार.
मला तुम्हाला असं विचारायचं आहे की हा संपूर्ण प्रवासामध्ये तुमचा प्रवास या पुस्तकासाठी कसा सुरू झाला?
मला सांगायला अतिशय आनंद होतोय, कारण कुठलाही एखाद्या विषयाचा ध्यास आपण घेतो तेव्हा तो जेव्हा परिपूर्ती होते त्याची, तेव्हा मागचा प्रवास आठवताना सुद्धा काही वेळेला खूप अशा संमिश्र भावना मनात असतात. हा माझा प्रवास खरं पाहिलं तर एकोणीसशे सत्याहत्तर साली सुरू झाला.
अरे बापरे!
तेव्हा मी एम ए करत होते आणि तेव्हा आमचे एक गुरु केपाम जोग सर, त्यांच्याकडे त्यांचे मित्रवर्य दा भरताग्रज मळेकर म्हणून, जे शिवाजी महाराजांच्या समाधीची सेवा करत ज्यांनी सर्व आयुष्य व्यतीत केलं, त्यांनी इतिहासाचार्य वासी बेंद्रे यांनी एकोणीसशे एकोणसाठ साली शिवराज्याभिषेक प्रयोग म्हणून ग्रंथ प्रकाशित केला.
हं, हं, हं. बरं.
पण ते स्वतः संस्कृतचे नसल्यामुळे त्यांनी फार सुंदर ऐतिहासिक त्याला उहापोह करणारा उपोद्घात लिहिलेला आहे, प्रस्तावना.
बरं.
तो पण अभ्यासनीय असाच आहे भाग. पण त्यांनी स्वतःच लिहिलं, मी संस्कृतचा जाणकार नाही, त्यामुळे मी या ग्रंथाची पाठभेद, पाठशुद्धी, पाठसुधारणा असं काहीही काम केलेलं नाही.
हं, हं. बरं.
मी तेव्हा त्या ग्रंथामध्ये मी एम ए करत होते, त्यामुळे अर्थातच अनेक शंकांसकट मी ते हस्तलिखिताचं पुस्तकाचं भाषांतर मी सरांना करून दिलं.
हां, हां. <chuckles> बरोबर आहे. हं, हं, हं.
आणि तेव्हा झेरॉक्स वगैरे नव्हतं, मी त्याची एक कार्बन प्रत माझ्याकडे जपून ठेवली होती.
बरोबर आहे. हं.
काळाच्या ओघामध्ये पुढे अनेक विषय हाताळले गेले विश्वकोशाच्या कामामध्ये आणि इतिहास संकलन समितीचे पश्चिम विभाग प्रमुख बंडोपंत परचुरे, डॉक्टर चिंतामण नारायण उर्फ बंडोपंत परचुरे हे कॉलेजवर येत असत.
बरं. हं, हं, हं.
त्यांनी मला दोन तीनदा असं म्हटलं, बाई मला तुमच्याकडून संस्कृत विषयक इतिहासातला एखादा ग्रंथ हवाच आहे, तुम्ही त्याच्यावर काम करा आणि आपण त्याचं प्रकाशन करू.
<chuckles> बरं.
मी माझ्या कामांच्या व्यापात इतकी, एकदा अचानक मला त्यांनी दुसऱ्यांदा तिसऱ्यांदा म्हटल्यावर आठवण झाली, अरे मी तर हे भाषांतर एकोणीसशे सत्याहत्तर साली माझ्या कुवतीप्रमाणे काहीतरी केलेलं आहे.
केलेलं आहे. बरं.
त्यांना फार आनंद झाला आणि त्यांनी ते जाहीर केलं की आमच्या साठेबाई याचं भाषांतर करणार आहेत आणि आम्ही ते प्रकाशित करणार आहोत.
करणार आहे. <chuckles> अच्छा.
मी त्यांना शब्द दिला की सध्या माझ्याकडे कामाचे खूप व्याप आहेत, मी त्याला म्हणावा तसा वेळ देऊ शकत नाही, पण मी तुम्हाला नक्की शब्द देते की मी निवृत्त झाल्यावर हे काम पुन्हा करीन.
या. हं, हं, हं. काम करा. तसा तुमचं कामाची सुरुवात झाली.
अशी त्या कामाचा प्रवास सुरुवात झाली.
<chuckles> तुम्हाला या पुस्तकासाठी जेव्हा काम चालू होतं, तेव्हा अशी एखादी छान तुमची स्मरणात राहील अशी काही आठवण या पुस्तकासंदर्भात सांगता येईल का?
अशा आठवणी असंख्य आहेत, कारण ह्या पुस्तकाचं काम जेव्हा मी पुनश्च हरिओम असं म्हणून निवृत्तीनंतर सुरू केलं तेव्हा याचा अनुवाद करणं हे फार मोठं आव्हानात्मक काम आहे, कारण मूळ संस्कृत ग्रंथच आधी शुद्ध करणं हे फार मोठं जोखमीचं काम असतं.
हं. <chuckles> हं, हं. मोठं आव्हान. बरोबर आहे. करणं, हं.
तर ते करणं अपेक्षित आहे असं जेव्हा माझ्या लक्षात आलं तेव्हा मी माझ्या परीने अनेक ग्रंथांचा धांडोळा घेत पाठशुद्धीचा प्रयत्न करत असताना माझ्या लक्षात आलं की ह्या ग्रंथाचा मुद्दाम उल्लेख करते, एकमेव हस्तलिखित बिकानेरच्या राजकीय हस्तलिखित संग्रहात आहे बरं का.
<unintelligible> बरोबर. बरं, बरं. बापरे! <chuckles>
तर ते जाऊन स्वतः पाहिल्याशिवाय, चक्षुर्वै सत्यम असं आम्हा अभ्यासकांचं मत असतं, ते स्वतः जाऊन पाहिल्याशिवाय ह्याच्यावर काम करणं योग्य होणार नाही, त्याला न्याय आपल्याला देता येणार नाही.
हं, हं, हं. बरोबर आहे. त्याच्यावर काम करणं योग्य बरोबर.
अशा विचारांनी मी बिकानेरच्या हस्तलिखितापर्यंत पोहोचण्यासाठी फार मोठं आव्हान, म्हणजे अनेकांनी मला निराश केलं, बाई तिथे जाऊ नका, तुम्हाला काही मिळ मिळणार नाही, हाताशी लागणार नाही.
पोहोचणं किती मोठं आव्हान. <chuckles> जाऊ शकत नाही. बरोबर आहे.
पण मी अक्षरशः जो भेटेल त्याला विचारत विचारत, आणि हा माझा अनुभव तुम्हाला सांगते संस्मरणीय असा, की हे काम करता करविता तो परमेश्वर माझ्या पाठीशी उभा होता, शिवाजी महाराजांचे प्रत्यक्ष आशीर्वाद माझ्या पाठीशी होते आणि मला योग्य माणसं, योग्य दिशा, योग्य मार्गावरती नेलं जात होतं पुढे.
बरोबर. <chuckles> आ बरोबर आशीर्वाद.
माझे योग्य व्यक्तींशी गाठ पडली. बिकानेरचं जे अनुप संस्कृत ग्रंथालय हे आहे तिथे मला नेव घेऊन जाणारे राजस्थान प्राच्यविद्या परिषदेचे मुख्य अधि अधिकारी डॉक्टर नितीन गोयल यांचा माझ्याशी संपर्क होऊ शकला आणि मला फार आनंद झाला.
हं, हं, हं.
मग माझी बिकानेरला पर्यंतही पोच पोचू शकले मी. तिथे अनुप संस्कृत ग्रंथालयाच्या ज्या ट्रस्टी आहेत त्यांची राजमाता तिथल्या आहेत, त्यांची पूर्व परवानगी घेऊन मी बिकानेरला पोचले.
हं, हं, हं.
आणि तिथे पोचल्यानंतर त्या तिथल्या लायब्रेरियन किंवा क्युरेटर ह्यांनी मला सांगितलं, मी बेंद्र्यांनी दिलेला संदर्भ त्यांना दाखवला.
<unintelligible> हो, बरोबर.
ते म्हणाले की ह्या संदर्भाचा काही आता उपयोग नाही, आमचा हा जो डिस्क्रिप्टिव्ह कॅटलॉग आहे तो तुम्ही बघा आणि त्याच्यात जर तुम्हाला हवं असलेलं हस्तलिखित मिळालं तर तुम्हाला आम्ही देऊ शकू.
उपयोग नाही. बरं. हं, हं, हं. हं. बरं.
देवाचं नाव घेतलं आणि तो हस्तलिखिताचा कॅटलॉग सुरू बघायला सुरुवात केली.
असं म्हणतात, इच्छा तेथे मार्ग.
आणि हं, इच्छा तेथे मार्ग आणि सत्य संकल्पाचा दाता परमेश्वर.
बरोबर आहे.
म्हणून ते बघत असताना
म्हणून तुम्ही इच्छित स्थळी पोहोचलात.
इच्छित स्थळी पोचले.
<laughs> प्रत्येक
ते पोचणं हा प्रत्येक टप्पा हा काहीतरी अरे काहीतरी मार्ग पुढे आहे, निराश होता कामा नये.
मार्ग पुढे आहे. जिद्दीने काम करायचं आणि इच्छा, ध्यास.
जिद्दीने काम करणं आणि त्याचा ध्यास.
बरोबर आहे.
ते बघत असताना मला धर्मशास्त्र विभागामध्ये गागाभट्टकृत शिवराजाभिषेक प्रयोगाचा हस्तलिखिताची नोंद सापडली.
<chuckles> प्रयोग मिळाला. वाह!
मला परमानंद झाला. मी त्यांना दाखवली ती नोंद. ते म्हणाले की अहो हे हस्तलिखित इथे नाही. परमेश्वरा किती सत्व परीक्षा पाहशील.
बापरे!
मग त्यांनी सांगितलं की थांबा, हे राज राजमाता आहेत सुशीला कुमार देवी, त्यांच्या वैयक्तिक संग्रहात वैयक्तिक कपाटात आहे, पण तुम्ही घाबरून जाऊ नका, तुमच्याकडे परमिशन आहे मिळालेली, राजमातांनी सुद्धा तुम्हाला सर्व मदत करा असं आम्हाला नमूद केलेलं आहे.
<laughs> हं, हं, हं. हं. वाह! स्वतः. बरोबर.
त्यामुळे मी राजवाड्यावर जातो आणि त्यांच्याकडून किल्ली घेऊन येतो त्या कपाटाची आणि तुम्हाला देतो.
आणि तुम्हाला देतो.
ते स्वतः राजवाड्यावर गेले, राजमातांकडून कपाटाची किल्ली आणून त्यांनी ते मला हस्तलिखित दिलं. आणि ते हस्तलिखित जेव्हा माझ्या हातात आलं तेव्हा माझ्या डोळ्यात आनंदाश्रू उभे राहिले.
म्हणून म्हटलं तो आनंद व्यक्त करणं हे शब्दच नाही त्या गोष्टीला.
हे खरोखर तू म्हणतेस ना ते इतकं सत्य आहे की माझ्या अंगावर रोमांच उभे राहिले, नाही व्यतीत करू शकत की परमानंद.
अगदी शब्द नाही. <laughs> सत्य आहे, की शब्दात तुम्ही व्यतीत करू शकत नाही, की परमानंदच तो. <laughs>
आणि मग मी ते हस्तलिखित हाताळलं. मी काय म्हण शब्दांच्या पलीकडचा भाग आहे की अत्यंत अभिमान.
हो. की काय दैव आहे, दैवतच आहे.
शिवराय हे आपले देव आहेत, दैवत आहेत ते.
<chuckles> हं, हो.
त्यांच्याविषयी काम करायला मिळणं ही सुद्धा पूर्वजन्मीची पुण्याई आहे माझी.
पुण्याई आहे. बरोबर आहे.
मग मी बा बेंद्र्यांचं पुस्तक आणि हे हस्तलिखित याची शब्द, कारण तिथल्या लायब्ररीच्या शिस्तीप्रमाणे तुम्हाला त्याचं काहीही मिळत नाही, झेरॉक्स नाही, स्कॅन कॉपी नाही, फोटोकॉपी नाही.
बरोबर. कठीण.
मला त्यांनी मोबाईल बाहेर ठेवा असं सांगितलं.
बरोबर.
त्यामुळे मी शब्दनशब्द पडताळणी करून सगळं लिहून आणलं आणि चिकित्सक आवृत्ती, पाठभेद, सुधारणा असं सगळं केलं आणि मग मी त्याला न्याय देऊ शकले.
सगळं लिहून. बरोबर. आणि मग त्याचा आवृत्ती तयार झाली. बरोबर आहे.
मी त्याचं छान मराठी भाषांतर करू शकले पूर्णपणे.
भाषांतर.
ते करत असताना सुद्धा हा प्रयोग ग्रंथ आहे.
हं.
प्रयोग ग्रंथाची धाटणी फार वेगळ्या स्वरूपाची असते.
बरोबर. हो ना.
त्यामुळे मी त्याच्यासाठी एक खूप परिश्रमपूर्वक त्यातल्या पारिभाषिक संकल्पना आणि अनेक परिशिष्ट जोडली, मंत्रभाग पर स्पष्ट केले, सामगान आहेत त्याच्यात.
हं.
तु तुला सांगते, ह्या ग्रंथाचं अनन्यसाधारण महत्त्व असं आहे की गागाभट्टांनी हा अतिशय अप्रतिम सर्वांग परिपूर्ण असा ग्रंथ रचलाय. चारही वेद, त्यातले मंत्र, पुढचे धर्मग्रंथ, स्मृतिग्रंथ, या सगळ्यांचा भाग आपल्या उज्ज्वल परंपरा विश्वकल्याणात्मक तो सगळा भाग त्याच्यात आहे बरं का.
बरं. बापरे! किती मोठा अभ्यास. हो ना.
आणि आशयगण असे मंत्र आहेत.
किती मोठा अभ्यास.
आणि मुद्दाम नमूद करण्याजोगी गोष्ट, या प्रत्यक्ष राजाभिषेकाच्या अनुष्ठानामध्ये चारही वेदांच्या ऋत्विजांबरोबर चारही वर्णांचे अमात्य सहभागी आहेत.
हं. वा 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 वा, काय अजूनही अ, माहिती हवी.
स्त्रिया, सर्व प्रजाजन, खरंच आहे.
वा, फारच छान.
म्हणजे मी तर म्हणते शिवराजाभिषेक हा हा ग्रंथ अभ्यासताना मला पदोपदी हे जाणवत होतं की क्षात्रतेज साक्षात म्हणजे शिवाजी महाराज आणि ब्राह्मतेज साक्षात म्हणजे गागाभट्ट, हा समसमा संयोग आणि त्यांची समाजाप्रती असलेली जी परमभावना आहे पर्व कल्याणाची, राष्ट्रकल्याण, राष्ट्राचा अभ्युदय, स्वधर्माचा अभिमान, हे सगळं तिथे पदोपदी व्यक्त होताना मला दिसतं आणि त्याच्यावर मला काम करायला मिळालं.
हं. गागाभट्ट. फार छान. हं, हं. कल्याण, बरोबर. राष्ट्रकल्याण. हो. फार छान. फार पुण्यवान आहात तुम्ही.
पुण खरंय, ही पूर्वजन्मीची पुण्याई आहे.
<laughs> हो, खरंच आहे. फार पुण्यवान आहात. म्हणजे आम्हालाही तुमच्यासोबत गप्पा मारायला मिळणं हे आमचं भाग्य.
<laughs>
<laughs> शेवटचा एक प्रश्न विचारते की आता आपण नवीन पिढीला यासाठी काय संदेश देऊ इच्छिता, की या संदर्भात आपण काय अ, मार्गदर्शन कराल?
हं. नवीन पिढीला मार्गदर्शन करण्याजोग्या खूपच गोष्टी ह्याच्यात आहेत. संस्कृत ग्रंथाचं संपादन, चिकित्सक आवृत्ती कशी करावी, टेक्स्च्युअल क्रिटिसिझम म्हणजे काय भाग असतो, प्रयोग ग्रंथ म्हणजे काय भाग असतो, असं संस्कृतचे विद्यार्थी, अभ्यासक, इतिहासाचे संशोधक, अभ्यासक यांनाही मला सांगण्याजोगं खूप काही आहे.
हं, हं.
थोडक्यात सांगायचं झालं तर मी ह्या ग्रंथामध्ये संस्कृत ग्रंथाच्या जोडीला याला ऐतिहासिक बा बाजही लाभावा म्हणून इतिहास तज्ज्ञ आदरणीय गजाननराव मेहेंदळे यांच्याशी चर्चा करून, आमचे आदरणीय कुलपती डेक्कन कॉलेजचे यांच्याशी वारंवार चर्चा करून, गोबम देगलूरकर सर, त्यांचं नाव आदराने घेते ह्या दोघांचंही, त्यांच्याशी वारंवार चर्चा करून मी ह्याच्यामध्ये काही ब जुन्या बखरी, त्याच्यानंतर ऐतिहासिक तपशील जे मिळतात आपल्याला शकावली बखरी ह्यांच्यामध्ये, त्याचे राजाभिषेक विषयक तपशील इथे दिलेत.
हं. बाजला बरोबर. मेहेंदळे सर. बरोबर. डेक्कन कॉलेजचे. हं, हं, हं. देगलूरकर सर. फारच. <laughs> सगळ्यांची सगळ्या गोष्टी. हं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे निश्चळपुरींनी जो तांत्रिक पद्धतीने दुसरा राजाभिषेक महाराजांचा केला एक दिवसाचा, कारण राजा हा सर्व प्रजेचा असतो, त्यामुळे महाराजांनी त्यालाही अनुमती दिली आणि तोही राजाभिषेक झालेला आहे.
हं, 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 हं. बरं, बरं. हो, हो. आणि तोही राज्याभिषेक झालेला.
तर त्याचीही सर्वात प्रथम मी चिकित्सक आवृत्ती इथे सादर केलेली आहे, जी आजपर्यंत झालेली नाही, आणि त्याचाही मराठी अनुवाद दिलाय.
वाह!
त्यामुळे तुम्ही एखादं स्वप्न पाहिलं तर ते पूर्ण सर्वांगाने करावं, याचा ध्यास घ्यावा.
की ते पूर्ण होतं. फारच ध्यास घ्यावा.
आणि संदेश म्हणाल तर अहो शिवाजी महाराज खरोखर आपल्या सगळ्यांचं महत् भाग्य आहे की ते झाले म्हणून आज आपण स्वाभिमानाने जगू शकतोय, आपण सुखाचा श्वास आणि सुखाचा घास घेऊ शकतोय.
हं. आज आपण आहोत. खरंच आहे, आज आपण आहोत. श्वास घास घेऊ शकतोय. अगदी बरोबर. फार फार छान वाटलं बाई तुमच्याशी गप्पा मारून.
त्यामुळे
असंच तुम्हाला तुमचं मार्गदर्शन आम्हा सर्वांना मिळो हीच सदिच्छा आणि असंच उत्तमोत्तम कार्य तुमच्या हातून घडो हीच देवापुढे प्रार्थना.
नक्की हो, अरे अगदी
धन्यवाद. नमस्कार करते तुम्हाला. आम्हालाही असंच थोडंफार पुण्य तुमच्याकडून मिळू दे आणि खूप काही शिकायला मिळू दे. फार फार धन्यवाद.
आवडेल मला, खूप छान, धन्यवाद.
<laughs> धन्यवाद.